कल्याण गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे तर ज्या महिलेला मी ओळखत नाहीये तिला आजपर्यंत मी कधी पाहिले नाही त्या महिलेने माझ्या विरोधात काही समाजकंटकांना हाती घेऊन खोटा गुन्हा दाखल केला आहे गेल्या पंधरा वर्षापासून मी या प्रभागात नगरसेवक म्हणून काम करत आहे सर्व पक्षातील लोकांना माहीत आहे की मोहन उगले असेल तर आपण जिंकू शकत नाही म्हणून माझ्यावरती हा खोटा गुन्हा दाखल करण्याचे षडयंत्र असल्याचे मोहन उगले यांनी सांगितले कल्याण डोंगोली महापालिका परिषेत्रामधील विनयभंगाचा गुन्हा दाखल करणे हा एक जागतिक विक्रम होईल की ज्या महिलेला मी ओळखतही नाही ती महिला कशी आज ताकद मी पाहिली नाही आणि त्या महिलेने माझ्या विरोधात काही समाजकंटक लोकांना हाताशी धरून खोटा गुन्हा जर दाखल केला असेल तर त्याची सत्यता या विभागाचे माननीय उपायुक्त परिमंडळचे झेंडे साहेब आहेत ते स्वतः शहानिशा करतीलच परंतु सदर महिला ही कोण ही मी आता काय पाहिलेलीच नाही आणि सांगते की डोळा मारला धक्का मारला हे एक राजकीय षडयंत्र आहे या प्रभागामध्ये बरेच लोक इच्छुक आहेत इलेक्शन लढण्यासाठी आणि त्या सर्वांना माहिती जर का इथे मोहन उगले आहे तर इथे आम्ही ही जिंकून येऊ शकत नाही मग शिखंडीप्रमाणे नचेतून बाण मारायचा आणि मोहन उगलेला ना त्या प्रकारे बदनाम करायचं यांना त्या बदनाम करून माझं काही होणार नाही या प्रभागातील जेवढ्या महिला आहेत नारी शक्ती आहेत किमान दोन ते अडीच हजार तीन हजार महिला माझ्या बरोबर असतात माझ्या शाखेत असतात त्यामुळे असे एक दोन तुम्ही खोटे गुन्हे दाखल करून मला काही फरक पडत नाही ही शिवसेनेची शाखा आहे आमचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब ते नारी शक्तीचा सन्मान कसा करायचा आम्हाला शिकवलेलं आहे परंतु हे जे काही समाज कंटक का आहे इलेक्शन साठी ज्यांना इच्छा आहे आणि मोनुगले असतात हे कधी निवडून येणार नाही हे त्यांना माहिती आहे म्हणून हे षडयंत्र आहे